नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण word power made easy या पुस्तकातील सेशन सहामधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकला आहात त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. या व्हिडिओमधील संपूर्ण शब्द हे मेडिकल क्षेत्राशी संबंधित आहेत. वेगवेगळे डॉक्टर, त्याच्याशी संबंधित शब्द, औषधांशी संबंधित शब्द, उपचारांशी संबंधित शब्द असे पूर्ण शब्द हे मेडिकलशी संबंधित आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Straighteners, S T R A I G H T E N E R S, straighteners म्हणजे सरळ करणारे. Orthopaedist, O R T H O P E D I S T, orthopaedist म्हणजे हाडांची आणि सांध्यांची चिकित्सा करणारा doctor. Coined, C O I N E D, coined म्हणजे प्रथम वापरणे किंवा तयार करणे. कॉइन्ड या शब्दाचा येथे अर्थ असा होतो, शब्द प्रथम वापरणे किंवा शब्द तयार करणे. Prevention, P R E V E N T I O N, prevention म्हणजे प्रतिबंध. Diseases, D I S E A S E S, diseases म्हणजे आजार. Correction, C O double R E C T I O N, correction म्हणजे सुधारणा. Spinal curvature, S P I N A L, spinal, C U R V A T U R E, curvature, spinal curvature म्हणजे मणक्याचा वाकलेपणा. Practitioners, P R A C T I T I O N E R S, practitioners म्हणजे सराव करणारे व्यावसायिक, उदाहरणार्थ doctor. Speciality, S P E C I A L I T Y, speciality म्हणजे विशेष शाखा. Deformities, D E F O R M I T I E S, deformities म्हणजे विकृती किंवा अंगविकृती. Injuries, I N J U R I E S, injuries म्हणजे जखमा. Joints, J O I N T S, joints म्हणजे सांधे. Surgical, S U R G I C A L, surgical म्हणजे शस्त्रक्रियेशी संबंधित. Procedures, P R O C E D U R E S, procedures म्हणजे प्रक्रिया किंवा उपाय. Orthodontia, O R T H O D O N T I A, orthodontia म्हणजे दात सरळ करण्याची चिकित्सा. Specializes, S P E C I A L I Z E S, specializes म्हणजे विशिष्ट कौशल्य मिळवते किंवा विशेष कार्य करते. Bite, B I T E, bite म्हणजे दातांचा चावण्याचा प्रकार. Retracting, R E T R A C T I N G, retracting म्हणजे मागे घेणे किंवा आत खेचणे. Buck teeth, B U C K, buck, T double E T H, teeth, buck teeth म्हणजे बाहेर आलेले पुढचे दात. Means, M E A N S, means म्हणजे मार्ग किंवा साधने. Braces, B R A C E S, braces म्हणजे दात सरळ करण्याचे उपकरण. बऱ्याच जणांचे दात हे थोडेसे पुढे आलेले असतात, ते दात सरळ व्हावेत म्हणून ते दाताला पिन लावतात, त्या पिनेला ब्रेसेस म्हणतात. ती पिन लावल्यामुळे ते दात सरळ होतात. Techniques, T E C H N I Q U E S, techniques म्हणजे तंत्र किंवा कौशल्य. Molar, M O L A R, molar म्हणजे मोठा मागचा दात.
Incisor, I N C I S O R, incisor म्हणजे पुढचा धारदार दात. Bicuspid, B I C U S P I D, bicuspid म्हणजे दोन टोकांचा दात. हे आपल्या दातांचे प्रकार आहेत. समोरचे दात, पाठीमागचे किंवा मोठे दात. Belongs, B E L O N G S, belongs म्हणजे संबंधित असतो किंवा योग्य ठिकाणी असतो. Cardiologist, C A R D I O L O G I S T, cardiologist म्हणजे हृदयरोग तज्ज्ञ. Combines, C O M B I N E S, combines म्हणजे एकत्र करतो. Logos, L O G O S, logos म्हणजे विचारशक्ती किंवा तर्क. Cardiac, C A R D I A C, cardiac म्हणजे हृदयाशी संबंधित. Functioning, F U N C T I O N I N G, functioning म्हणजे कार्य करणे. Refers, R E F E R S, refers म्हणजे सूचित करते किंवा दर्शवते. Electrically, E L E C T R I C A double L Y, electrically म्हणजे विद्युत स्वरूपात. Heartbeat, H E A R T B E A T, heartbeat म्हणजे हृदयाचे ठोके. Cardiograph, C A R D I O G R A P H, cardiograph म्हणजे हृदयाचे ठोके मोजणारे यंत्र. Neurologist, N E U R O L O G I S T, neurologist म्हणजे मेंदू व मज्जासंस्थेचा doctor. Neuron, N E U R O N, neuron म्हणजे मज्जातंतू पेशी. Nerve, N E R V E, nerve म्हणजे मज्जारज्जू किंवा नसा. Neurology, N E U R O L O G Y, neurology म्हणजे मज्जासंस्था अभ्यास शाखा. Neuralgia, N E U R A L G I A, neuralgia म्हणजे मज्जातंतूमध्ये तीव्र वेदना. Acute, A C U T E, acute म्हणजे तीव्र किंवा अचानक झालेला. Algos, A L G O S, algos म्हणजे वेदना. Neuritis, N E U R I T I S, neuritis म्हणजे मज्जातंतूंचा दाह किंवा सूज. Inflammation, I N F L A double M A T I O N, inflammation म्हणजे सूज किंवा जळजळ. Neurosis, N E U R O S I S, neurosis म्हणजे मानसिक विस्कळीत अवस्था किंवा विकार. Osis, O S I S, osis म्हणजे रोगाशी संबंधित प्रत्यय. कोणत्याही शब्दाच्या शेवटी ओसिस हा शब्द जर लावलेला असेल तर तो एखाद्या रोगाशी संबंधित असतो. उदाहरणार्थ neurosis. Suffix, S U double F I X, suffix म्हणजे प्रत्यय किंवा शेवटची जोड. Abnormal, A B N O R M A L, abnormal म्हणजे असामान्य. Condition, C O N D I T I O N, condition म्हणजे अवस्था किंवा स्थिती. Despite, D E S P I T E, despite म्हणजे असूनही. Describe, D E S C R I B E D, described म्हणजे वर्णन केले. Psychiatrist, P S Y C H I A T R I S T, psychiatrist म्हणजे मानसिक रोगतज्ञ. Illness, I double L N E double S, illness म्हणजे आजार किंवा विकार. Characterised, C H A R A C T E R I Z E D, characterised म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण ठरणारा. Excessive, E X E double S I V E, excessive म्हणजे अतिशय किंवा खूप जास्त. Unproductive, U N P R O D U C T I V E, unproductive म्हणजे निष्फळ किंवा उत्पादन न करणारे. Purposes, P U R P O S E S, purposes म्हणजे उद्दिष्टे. Hindered, H I N D E R E D, hindered म्हणजे अडथळा आणला. Stopped, S T O double P E D, stopped म्हणजे थांबवले किंवा रोखले. Neurosis, N E U R O S I S, neurosis म्हणजे मानसिक तणावाचा विकार. Unbalance, U N B A L A N C E, unbalance म्हणजे असंतुलन. Disorder, D I S O R D E R, disorder म्हणजे मानसिक किंवा शारीरिक अडचण किंवा विकृती. सायकॉसिस, P S Y C H O S I S, सायकॉसिस म्हणजे गंभीर मानसिक आजार. Psyche, P S Y C H E, psyche म्हणजे आत्मा किंवा मन किंवा भावना. Psychotic, P S Y C H O T I C, psychotic म्हणजे मानसिक संतुलन गमावलेला. Perceive, P E R C E I V E, perceive म्हणजे जाणवणे किंवा समजणे. Healing, H E A L I N G, healing म्हणजे उपचार किंवा बरे होणे. Etymology, E T Y M O L O G Y, etymology म्हणजे शब्दांचा उगम व इतिहास. Mind healer, M I N D mind, H E A L E R healer, mind healer म्हणजे मनाचे उपचार करणारा. Psychiatry, P S Y C H I A T R Y, psychiatry म्हणजे मानसिक आजारांवरील वैद्यकीय उपचार शाखा. Iatreia, I A T R E I A, iatreia म्हणजे वैद्यकीय उपचार, हा एक ग्रीक शब्द आहे. Paediatrics, P E D I A T R I C S, paediatrics म्हणजे बालरोग किंवा चिकित्सा शाखा. लहान मुलांचे जे डॉक्टर असतात त्यांना पेडियाट्रिक्स म्हणतात. Podiatry, P O D I A T R Y, podiatry म्हणजे पायांच्या विकारांवरील उपचार शाखा. Geriatrics, G E R I A T R I C S, geriatrics म्हणजे वृद्धांच्या आरोग्याशी संबंधित उपचार शाखा. Geras, G E R A S, geras म्हणजे वृद्धत्व. जेरास हा एक ग्रीक शब्द आहे. Geriatrician, G E R I A T R I C I A N, geriatrician म्हणजे वृद्धांसाठी विशेष डॉक्टर. धन्यवाद.